धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर अंतिम संस्कार कोणी केला? डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, विद्या ही तलवारीसारखी असते. तिचे महत्त्व तिला धारण करणाऱ्यावर अवलंबून आहे. परंतु अत्यंत खेदाने म्हणावेसे वाटते की ज्यांच्याकडे विद्येची मक्तेदारी होती त्या इतिहासकारांनी आपल्या मताप्रमाणे ब्राह्मणांना अनुकूल असा शिवकालीन इतिहास लिहून ठेवला आहे. संभाजी राजांचा अंतिम संस्कार कोणी केला या घटनांचा अभ्यासपूर्ण तपशील जाणून घेताना एकाच घटनेचे वेगवेगळ्या पुस्तकात वेगवेगळे संदर्भ आढळले आहेत. त्यातील काही संभ्रम वाढविणारे होते तर काही दिशादर्शक होते. या सर्व पुस्तकांच्या अभ्यासाअंती मला जे उमगले तेच मी येथे निर्भीडपणे लिहिणार आहे. महाराणी येसूबाई यांच्या कानावर संभाजीराजांना संगमेश्वर येथे पकडले गेल्याची बातमी आली तेव्हा त्यांना फार मोठा धक्का बसला. परंतु अशा परिस्थितीतही त्या सावरल्या आणि तत्काळ त्यांनी संभाजी राजांना शोधण्यासाठी वेगवेगळी पथके तयार केली. त्यातील एका पथकाचे नेतृत्व गोविंद गायकवाड यांच्याकडे होते. त्यांच्यासोबत महाराणी येसूबाईंनी आपल्या माहेरची शिर्के मंडळी पाठवली होती. या शिर्के मंडळीचं मूळ गाव शृंगारपूर असे आहे. तर गोविंद गायकवाड यांचे मूळ गाव रायगडच्या पायथ्याशी असलेले पाचड हे आहे. राजमाता जिजाऊंच्या छोट्या गड्याची जबाबदारी तेथील महार समाजाच्या लोकांवर सोपविण्यात आली होती. तेथील गायकवाड म्हणजे गोविंद महार गायकवाड यांचे आप्तेष्ट आहेत. गोविंद गायकवाड यांच्या वडिलांचे नाव गणपत तर आईचे नाव काशीबाई असे होते. गणपत गायकवाड यांना रायगडाचे वास्तुविशारद असलेले हिरोजी इंदुलकर यांनी त्यांची कसब, ताकद आणि स्वराज्यनिष्ठा पाहून रायगडाच्या बांधकामाचा हवालदार म्हणजे मुकादम म्हणून नेमणूक केली होती. थोड्याच दिवसात शिवाजीराजे रायगडाचे बांधकाम कुठपर्यंत आले आहे हे पाहण्यासाठी रायगडाला आले असता हिरोजीनेच गणपत गायकवाड यांची भेट शिवरायांसोबत घालून दिली. त्या भेटीदरम्यान आपल्या मुलासही स्वराज्याची सेवा करण्याची संधी मिळावी या उद्देशाने गणपत गायकवाड आपल्या मुलासही घेऊन आले होते. गोविंदराव महाराजांची नजर पडली तेव्हा त्यांच्या बलदंड शरीराकडे महाराज एकटक पाहू लागले. त्यांनाही स्वराज्यनिष्ठा असलेल्या पिळदार शरीरयष्टीच्या माणसाची स्वराज्याच्या कामी गरज भासत होती. विचारपूस करून तत्काळ गोविंद गायकवाड यांना सैन्यात भरती करून घेण्यात आले होते. काही दिवसातच गोविंद हे संभाजी राजांच्या सोबत त्यांच्या विशेष पलटणीत दाखल झाले. जेव्हा जेव्हा संभाजीराजे विशेष मोहिमेवर लढायला जात असत तेव्हा गोविंद हे नेहमीच अग्रेसर असे. हे पाहून संभाजीराजांना गोविंद गायकवाड यांच्यावर फारच विश्वास बसला होता.
त्यांची स्वराज्यनिष्ठा, इमानी वृत्ती पाहून संभाजीराजांनी खास विश्वासू सरदार म्हणून त्यांची नेमणूक केली होती. तेव्हापासून संभाजीराजे व गोविंद नेहमीच एकमेकांसोबत वावरू लागले होते. त्यांच्यामध्ये आता फारच घनिष्ठ मैत्री झाली होती. येथे संभाजीराजे तसेच गोविंद गायकवाड यांच्या मैत्रीचे तसेच स्वराज्यप्रती एकनिष्ठ राहून त्यांनी दाखविलेल्या शूरत्व आणि पराक्रमाची विस्तृत माहिती न लिहिता येथे फक्त आपण संभाजीराजांच्या अग्निसंस्कारासंबंधीच्या योगदानाची माहिती जाणून घेऊया. जिज्ञासूंनी अधिक माहितीसाठी इतिहास संशोधक अण्णासाहेब चव्हाण यांचे महार एक शूर जात हे पुस्तक वाचावे. असो. गोविंद गायकवाड आणि त्यांचे साथीदार शीख मंडळी यांचे शोधपथक पुणे चाकण परिसरात संभाजीराजांचा शोध घेत असताना एका हेरामार्फत संभाजीराजांना तुळापूर येथे बंदिस्त केल्याची खबर मिळाली. ताबडतोब त्यांनी 100 माणसांची तुकडी तयार केली आणि तुळापूरजवळील पाबळ या गावी पोहोचले असता त्यांना संभाजीराजांची हत्या झाल्याचे समजले. त्यांना एकदम गहिवरून आले, परंतु ती शोक करण्याची वेळ नव्हती. औरंगजेबाने राजाची हत्या करून फरमाने काढले होते की जो कोणी राजाच्या देहाची विल्हेवाट लावील त्याला मृत्युदंडाशिवाय सजा नाही. जे कोणी राजांच्या देहाची विल्हेवाट लावील त्याला मृत्युदंडाशिवाय सजा नाही. परंतु त्या मावळ्यांनी औरंगजेबाच्या धमकीला भीक घातली नाही. आम्ही स्वराज्याचा छत्रपती असा उघड्यावर टाकून जाणार नाही असा जराही न डगमगता मनाशी दृढ संकल्प केला. राजाचे प्रेत तर उचलायचं, त्यांना अखेरची मानवंदना तर द्यायचीच. परंतु प्रसंग बाका होता. गावाच्या चौबाजूला भीमा गोरेगावपासून ते तुळापूरच्या संगमापर्यंत प्रचंड प्रमाणात औरंगजेबाची फौज पसरली होती. क्रूरकर्मा औरंगजेबाचा मुक्कामही तुळापुरामध्ये होता. परंतु तेही शिवरायांचे मावळे होते. ते परिस्थितीपुढे हार मानणारे नव्हते. बलाढ्य शत्रूला त्यांनी या अगोदरही अनेकदा नमविले होते. त्यांनी फाटके तुटके कपडे गोळा केले आणि गावकऱ्यांप्रमाणे वेषांतर करून वढू गावात प्रवेश केला. वढू गावात स्मशान शांतता पसरली होती. कारण 4 दिवसांपूर्वी वढू गावात औरंगजेबाचा सरदार रुहल्ला खानाने त्याच्या फौजेतील घोड्यांनी उभ्या पिकात घुसून नासाडी केली असता गावकऱ्यांनी रोखले, त्यांना पिटाळून लावले. ह्याचा राग मनात धरून तरुणांना घरातून ओढून बेदम मारहाण केली होती. अनेकजण अजूनही लंगडत विव्हळत पडले होते. तर आसपासची गावेही उगाच कळ नको म्हणून गप्पगार बसली होती. कारण औरंगजेबाचे फरमान हे केवळ धमकी नव्हे, हे त्याने संभाजी राजांची मृत्यूची खबर गावकऱ्यांना देणाऱ्या जनाबाईचा शिरच्छेद करून दाखवून दिले होते. त्यामुळे सामान्य रयतेचा संभाजी राजांसाठी जीव तुटूनही बलाढ्य मोगल फौजेच्या विरुद्ध बंड करण्याचे धाडस होत नव्हते. मावळ्यांनी गावकऱ्यांसोबत बैठक घेतली. त्या बैठकीत छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांविषयी बऱ्याच गोष्टींना उजाळा देण्यात आला.
सर्वांचे डोळे पाण्याने भरले होते. परंतु चारच दिवसांपूर्वी बेदम मार खाल्ला होता. काहींनी अजून अंथरूणही सोडले नव्हते. जनाबाईचाही शिरच्छेद झाला होता. त्यामुळेच पुन्हा गावावर अजून एखादे नवे संकट नको म्हणून गावकऱ्यांना सहकार्य करण्यास धीर होत नव्हता. परंतु मावळ्यांचे शब्द तिथे उपस्थित असलेल्या नारी शक्तीच्या काळजाला भिडले होते. त्या अबला आता सबला होऊन पदर खोचून मावळ्यांना सहकार्य करण्यास जणू काही रणमैदानात उतरल्या होत्या. शिवाजीच्या लेकरास मांसधारी गिधाडांना देण्यापरास आपण मेलेलं काय वाईट? असा गाव आणि असा जन्म हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव, निघ घरा निघालो आम्ही, असे म्हणत तेथील नारी शक्ती नदीच्या दिशेने चालू लागल्या होत्या. पहिल्या फळीत मावळे, गोविंद, त्यांचे सहकारी आणि शर्क मंडळी तर दुसऱ्या फळीत गावातील स्त्री शक्ती होती. गावाची वेस ओलांडून नदीजवळ पोचले असता आयाबहिणींनी सहज मागे वळून पाहिले असता त्यांना गावातील पुरुष मंडळी आणि घराघरात जखमी होऊन पडलेल्या पोरांपैकी काही जण लंगडत लंगडत मोठ्या ईर्ष्येने मागोमाग नदीकिनारी येत असल्याचे दिसले. गोविंदास एक चिंता भेडसावू लागली. ती म्हणजे आपण प्रेत उचलले आणि व नदीकिनारीच अग्नी जर पेटविली तर तो शत्रूंना दिसेल आणि आपण पकडले जाऊन आपलेही शंभूराजे, कवी कलश आणि जनाबाईप्रमाणे तुकडे पडतील. रयतेचाही जीव धोक्यात येईल. त्याचमुळे सावधगिरीचा उपाय म्हणून गोविंदाने वढू गावातील एका विश्वासू महार समाजातील व्यक्तीशी भेट घेतली. गायकवाड तसेच शीर्क मंडळींची त्या गावात स्वतःची जमीन नव्हती. त्याला आपला बेत सांगितला. लगेचच त्यांनी महारवाड्यात एक पडके छप्पर नसलेले घर हेरले. त्याची व्यवस्था पाहणी करून घेतली. त्यांनी त्या घराच्या आजूबाजूला जनावरांच्या गोठ्यातील वैरण रचून काही वाळलेली लाकडे घराच्या चारही बाजूला जमा करून ठेवली. ठरल्याप्रमाणे मोगल सैन्याला चकवा देण्यासाठी प्रेत येण्याआधीच इतर साथीदारांनी घराच्या साईडचा गोळा केलेला पाचोळा पेटवून दिला होता. तेथे झालेल्या धुराचा लोट पाहण्यासाठी पहारेकरी येऊन फक्त पाचोळाच पेटत आहे याची खात्री करून निघून गेले होते. थोड्याच वेळात संभाजीराजे तसेच कवी कलश यांचा इतरत्र विखुरलेला एक एक देहाचा तुकडा 10-12 पोत्यात एकत्रित जमा करून ती पोती शिवून ठरलेल्या ठिकाणी आणण्यात आली. त्यानंतर तेथील पोरासोरांनी आपापल्या घरांकडे धाव घेऊन कोणी शेणकूट आणली, कोणी लाकूडफटाका आणला. अशा प्रकारे दहनाची तयारी केली गेली. अंत्यसंस्कार लवकर आटोपणे आवश्यक होते. पाच-सहाचे संकट केव्हाही येऊन अडथळा आणण्याची भीती होती. म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून चौफेर गोफणगडे घेऊन गावातल्या पोरांची फौज उभी केली गेली. अचानक वैऱ्यांची घोडी धावून आली तर त्यांना वेशीबाहेर अडवा, गोफणीतल्या दगडांनी लोळवा, प्राण गेला तरी अंत्यसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका असे बजावून सांगण्यात आले. त्यानुसार पोरे पहारा देत गावाबाहेर उभी होती. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला जाताच गावातील रयतेसह मर्द मावळ्यांनाही हुंदका फुटला. स्त्रिया पोरे धाय मोकळून रडू लागली. त्यांच्या शोकाला अंत नव्हता. लोक गुरासारखे हंबरत होते. सर्वजण चिता जळेपर्यंत बाजूला थांबले होते. तशातच गोविंदाने नदीमध्ये स्नान करून महाराजांच्या चितेला विधीप्रमाणे पाणीही पाजले. सर्वांनी आपल्या लाडक्या राजाला मूक अभिवादनही केले. ज्या ज्या लोकांनी प्रेताचे तुकडे शिवले अर्थात स्पर्श केला त्यांनी त्या दिवसापासून शिवले आडनाव धारण करून टाकले. ते सर्व शीर्क होते. शंभूराजावर अग्निसंस्कार करताना तेथे गावातील काही प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होती. त्याचप्रमाणे शंभूराजांच्या नात्यातील म्हणजे सासरकडील शीर्क मंडळीही उपस्थित होती. असे असतानाही गोविंद गायकवाड यांनी अग्निसंस्कार केला. कारण शीर्क मंडळींना गोविंदाच्या आणि शंभूराजांच्या घनिष्ठ मैत्रीची जाणीव होती. आपण ज्याप्रमाणे आपल्या जिवलग मित्राची ओळख करून देताना कधी कधी सहजतेने म्हणतो, हा माझा भाऊ आहे. तसेच या दोघांच्या मैत्रीबद्दल सांगता येईल. त्यांची मैत्री केवळ मैत्रीच न राहता ती बंधुभावात केव्हाच परिवर्तित झाली होती. त्यामुळेच मी शंभूराजांच्या देहाला अग्नी एका महाराने नव्हे तर भावासमान असणाऱ्या जिवलग मित्राने दिला होता, असे मोठ्या धाडसाचे विधान करत आहे. आपल्याकडे मृत व्यक्तीला अत्यंत जवळच्या व्यक्तीच्या हस्ते अग्निसंस्कार करण्याची प्रथा आहे. त्यामुळेच तो पाहुण्या माणसाने अर्थात शीर्क मंडळीने न करता गोविंद गायकवाड यांनी केला होता. तेथे कोणतीही महार, मराठा अथवा इतर जातीची माणसे उपस्थित नव्हती. त्यांच्यातील जातीपातीच्या भिंती कधीच गळून पडल्या होत्या. तेथे फक्त शिवरायांचे, शंभूराजांचे स्वराज्यातील विश्वासू, निष्ठावान मावळे होते आणि मावळ्यांना कोणताही जात धर्म नव्हता. परंतु आपण आजपर्यंत त्यांच्या पराक्रमाला, निष्ठेला, उद्दिष्टाला महत्त्व न देता जातीला अधिक महत्त्व देत आहोत. त्यांनी जातीपातीला विसरून मैत्रीला, बंधुत्वाला अधिक स्थान दिले, तर आपण मैत्रीला, बंधुत्वाला विसरून त्यांच्यातील आणि आपल्यातील जातींना अधिक महत्त्व देत आहोत. खरंच आपल्याला शिवरायांचे, शंभूराजांचे, शूरवीर मावळ्यांचे वारसदार आहोत असे बोलण्याचा अधिकार तरी आहे का? हा त्यामुळे मला प्रश्न पडतो आहे. केवढी वैचारिक दारिद्र्यपणा म्हणावा. इकडे औरंगजेबाला एका हेरामार्फत खबर कळाली की संभाजी राजांचे प्रेत कोणीतरी उचलून नेले आहे. त्याचा राग अनावर झाला. प्रेत कोठे नेले, आसपासच्या लोकांनी कुठे अग्नी दिला का, याची चौकशी करण्याचे आदेश दिले. परंतु मावळ्यांनी व गावकऱ्यांनी त्या जळालेल्या प्रेताच्या रक्षा पहाट होण्याच्या अगोदरच एका पोत्यात भरल्या व साऱ्या गावाने त्या रक्षा नदीस अर्पण केल्या व अस्थी कलशात भरून गुपचूपपणे अज्ञात ठिकाणी नेऊन ठेवल्या होत्या. औरंगजेबाच्या एकाही सरदारास अथवा हेरास ही जागा सापडली नाही. इतके महान कार्य गावकऱ्यांच्या मदतीने मावळ्यांनी पार पाडले होते. गावकऱ्यांनी एवढे सहकार्य केले होते. फंदात फितुरीमुळे आपण पकडले गेले तरी औरंगजेबाच्या हाती अस्थी लागू नयेत त्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून शिवले मंडळींना तेथेच ठेवून त्यांच्यावर अस्थींची जबाबदारी सोपवून गोविंद गायकवाड आपल्या पाचड या गावी परत आले व रायगडावर जाऊन महाराणी येसूबाईंची भेट घेतली व झालेला सगळा प्रकार कथन केला. हा सगळा प्रकार ऐकून येसूबाईंना प्रचंड धक्का बसला. परंतु स्वतःला सावरून त्यांनी गोविंदानं केलेल्या धाडसाबद्दल त्यांचे आभार मानले व सैन्यदलातील त्यांचे अधिकारही वाढविले. संभाजी राजांच्या मृत्यूनंतर दुःखाचा डोंगर कोसळला. दुःखाचा डोंगर कोसळला असतानाही धीरोदत्तपणे वागून निस्वार्थपणाचा वेगळाच आदर्श महाराणी येसूबाईंनी जगापुढे ठेवला व आपला पुत्र शाहू यास मंचकारोहण न करता स्वतः पुढे होऊन राजाराम महाराजांना गादीवर बसविले. राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत संभाजीराजांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी मराठा सैन्याने औरंगजेबाची पार दाणादाण उडवली होती. त्याचाच एक भाग म्हणजे औरंगजेबाला सहकार्य औरंगजेबास जेरीस आणणाऱ्या सर्व मराठा सरदारांना राजाराम महाराजांनी मानाची वस्त्र, भूषणे व वेगवेगळ्या पदव्या देऊन सन्मानित केले. गोविंद गायकवाड यास नरवीर ही पदवी दिली आणि पुढे काही दिवसातच गोविंद गायकवाड यांच्यासोबत असलेल्या शिवले मंडळींना तुळापूर गाव दान देण्यात आले. ब्राह्मणांच्या सर्व जमीन, घरेदारे, वाडे त्यांना बक्षीस म्हणून देण्यात आली. कारण संताजीच्या भीतीने एकही ब्राह्मण त्या गावात थांबला नाही. आजही तुळापूर गावामध्ये एकही ब्राह्मण शिल्लक नाही. गोविंद गायकवाड व त्यांच्या इतर सहकाऱ्यांनाही वढू गावातील काही जमिनी दान दिल्या. ह्या घटनेनंतर गोविंद गायकवाड तसेच शिवले कुटुंबीय या गावाचे रहिवासी झाले असावेत असे वाटते. त्यानंतर सुमारे 18 वर्षांनंतर औरंगजेबाच्या नजरकैदेतून सुटका झाल्यानंतर संभाजीचा पुत्र शाहू महाराजांनी स्वराज्याची सुजे आपल्या हाती घेतली. त्यांनी ज्या ठिकाणी आपल्या पित्याची हत्या झाली त्या तुळापूर येथे येऊन संभाजीराजांची दगडी पद्धतीने समाधी बांधली. समाधीच्या मध्ये एका बंद पेटीत माहितीदर्शक लेख ताम्रपत्रावर लिहून त्यासोबत शिवले मंडळीने जतन करून ठेवलेले अस्थि कलश ठेवला. त्याचबरोबर संभाजीराजांचे मित्र कवी कलश यांचीही समाधी बांधली. एवढेच नव्हे तर ज्या जनाबाईंनी स्वराज्याचा वारसा जागविला त्या जनाबाईंचेही वृंदावन बांधले आणि या सर्व वास्तव्याच्या देखभालीसाठी नित्यपूजनासाठी काही जमिनी दान दिल्या. त्या कागदपत्रांपैकी गोविंद गायकवाड यांच्या कार्याची महती सांगणारा कागदपत्राचा पुरावा आजही उपलब्ध आहे. त्यामुळे कोणी कितीही प्रयत्न केले तरी शंभूराजांसोबत जोडले गेलेले गोविंद गायकवाड यांचे इतिहासातील नाव कोणालाही वेगळे करता येणार नाही. त्यांच्या समाधीची नासधूस, त्याआडून त्यांचं नाव, त्यांचे कार्य, त्यांच्या पराक्रमाची माहिती नष्ट करणे तर फार लांबची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतील लोकांना भगव्या झेंड्याखाली एकत्र आणून त्यांना जातीपाती विरहित मावळा ही उपाधी दिली. त्यांच्याच मदतीने रयतेचे स्वराज्य स्थापन केले. त्या शिवरायांच्याच पुत्राच्या अग्निसंस्काराला केंद्रस्थानी ठेवून काही जातीयवादी शक्ती जाणीवपूर्वक पुन्हा महार मराठा समाज बांधवांमध्ये जातीपातीच्या भीती उभी करून त्यांच्यात फूट पाडत आहे आणि समाजही त्याला सहजतेने बळी पडत आहे. हे शल्य सतत मनाला टोचत होते. खरे तर ही शिवरायांची, त्यांच्या कार्याची मी विटंबनाच समजतो. ही कुठेतरी थांबवण्याचा मार्ग मिळावा यासाठीच हा लेख प्रपंच केला आहे. यातून मार्ग नाही सापडला तरी पायवाट तरी नक्की तयार होईल अशी मला आशा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल